아? 아예상 아. माझे नाव मिलिंद शेट्टी पेडणे बार्देस ट्रक ओनर असोसिएशनचा प्रेसिडेंट हा आयज आम्ही आता हंगा पेडण्या पोलीस स्टेशनार सकाळी एक गाडी डिटेन झालेली ट्रॅश स्टोन कॅरी करताना वय इलिगल पास ना काय ना ज्या टायमार आमकां कळली की इलिगल वरता त्यांनी एक ट्रान्झिश पास बीन काढला त्या दिसना गाडी हाडून पोलीस स्टेशनार हा दिल्ली असा लास्ट टाईम ही गाडी दिवप एकूच रिझन ही गाडी ज्या मनशाच्या नावा रजिस्टर आला तो अनिल राठोड म्हणून अनिल राठोड आणि त्याचे प्रॉपर हंगाई रेंट ॲग्रीमेंटाचे गाडं रजिस्टर झालं कालच आम्ही माननीय सी एम सरच्या फुड्यान बसून हे गोष्टी उलयले बरोबर जीत आरोलकर सुद्धा मांद्रेचे आमदार असले तसेच आमचे मिनिस्टर रोहन खोंटे सुद्धा आमच्या बरोबर असले त्यांना आम्ही काल हो विषय झाला इव्हन जो विषय येला की मायग्रंट हे येऊन आज आमचं लोकल गोयकाराचा धंदो पिड्यार करता आणि स्वतः हांगा हे करता गोयकारांना त्याचा त्रास जाता एक कालच विषय आम्ही घेऊन आणि आज नेक्स्ट डे ही गाडी मेळ् लास्ट टाइम सुद्धा आम्ही अशी ही गाडी हांगा हाडून पुणे दिलेली आणि त्या टायमार ते हे केले की बाबा आपण ही गाडी बंद करता आपण ही गाडी विकता आम्ही तुमच्या हातून हे येणार आणि असे त्यांनी सांगून आपण आपली एकदा गाडी ह्यांच्या रिलीज कर आपण गाडी सोड विकता ही असे त्यांनी सांगलेले स्वातीर राखोरे आज तो परतूनही ती गाडी मुद्दामून रोडार हाडून गाडी ट्रान्सपोर्टेशन करता म्हणजे आज खैतरी गोयकारां गोयकारच्या बिझनेस हे लोक भायल्यान आउटसयडर येऊन अतिरेक करता अशें आमकां दिसता सो आम्ही ती गाडी आयजूय पुलीस स्टेशनार दलेली आसा हेचेर कडकान कडक कारवाई जाय ही गाडी जाय आमच्या सगळ्या ट्रक ओनर असोसिएशनच्या तर्फे आमची कडेन मागणी असा पी आय पोलीस स्टेशन त्यांच्याकडे मागणी असा कारण ह्याच लागून आज गोयकारांचा धंदा खरीबाड झालेला असा गोयकारांना धंदो मेळान असा कित्याक हे विषय आम्ही कंटिन्युअस आता दोन तीन दिस झाले आमची मिटिंग झाली या विषयाचे आज आम्ही एकच सांगू सोदता जे आ, रेंट अग्रिमेंटाचे गाडयो जे असतात ऑलरेडी जाल्ले के असतात केल्ले असतात रजिस्टर पेडण्या जाऊ पणजेन यांची जावपाक जाऊक यांचं इफेक्ट फक्त गोंयकारांक जाता आणि कोणाक जायना आणि दुसरी गोष्ट ह्या लोकांनी आयज असोसिएशन केला के ते कोणाक प्रोटेक्ट करूंक केला हो सुद्धा क्वेश्चन काल घरा फुड्यान उलयलेले असा आता गाडी अटॅच केल्या उपरात पी आय दिल्ली दिली सो पी आय पी आय पी आयक आम्ही कंप्लेन सुद्धा दिलेली असा थंयसर पी आय आपण पळयता किती ते इन्क्वायरी करता आणि तशी आपण पुढे व्हरता म्हणून सांगला ॲशुरंस त्यांच्या असा दुसरी आणि महाराष्ट्र आम्ही जे जितक्यो आयज पेडण्या गोवा रजिस्टर गाडयो हो जे महाराष्ट्रात जाऊ कर्नाटकात भायले लोकांनी येऊन घेतल्यात म्हाका दिसता सगळ्या गाड्यांचे आरटीओ इन्स्पेक्शन जाऊन हेचे हेंकां व्हॅलीड डॉक्युमेंट आसा की ना हे सुद्धा आज पळोवपाची गरज असा पाच पाच हे गाडी गोवा रजिस्टर असा पण ते पाच पाच वर्ष झाली त्यांची हे नाज ते फिटनस ना ते टॅक्स बरी मागीर आमचो गोवा गोरमेंट हे गाडये आपल्या नावार म्हणजे गोवा रजिस्टर किया करून घेतात तेंचे लोकांचे हो एक प्रश्न उद्भव जाता सो हाचेर so, सरकारान हे करून आमकां न्याय दिवचो इतलेच आमची मागणी आसा थँक्यू